नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या बखरमध्ये आपण एका बॅरिस्टरची भेट ही कथा ऐकणार आहोत. तर चला व्हिडिओला लवकर सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक करा. अक्कलकोटास एक वेळ अशी गोष्ट झाली की कलकत्त्याहून एक गोरा बॅरिस्टर व एक पारशी गृहस्थ आपले कामास मुंबईस आले होते. ते महाराजांची कीर्ती ऐकून दर्शनास आले. त्यांना बरेच प्रश्न महाराजांना करावायचे होते. दर्शन घेऊन खाली बसले आणि श्रींच्या तोंडाकडे पाहिले. त्यांच्या तोंडाकडे पाहून ते दोघे दिपून गेले आणि एकच काय तो प्रश्न केला, तो असा, आपण कोठील? यावर श्रींनी उत्तर दिले ते असे की आम्ही प्रथम कर्दळीवनातून निघालो. पुढे फिरत फिरत कलकत्ता वगैरे शहर पाहिले. बंगाल देश हिंडून कालीदेवीचे दर्शन घेतले. नंतर गंगातटकाने फिरत फिरत हरिद्वार, केदारेश्वर, गंगोत्री, बद्रीनारायण, द्वारका, अयोध्या वगैरे हजारो तीर्थे पाहून गोदा तटकास आलो. मग हैदराबाद, मंगळवेढ्यास बरेच वर्ष होतो. मग पंढरपूर, बेगमपूर व मोहोळास आलो. तेथे काही दिवस राहून अक्कलकोटास आलो. तो येथेच आहे असे साहेबास सांगितले. गुरुचरित्रातील एका एकावन्नाव्या अध्यायातील गोष्ट गोष्टीस आणि या गोष्टीत मेळ बसतो. श्री स्वामी समर्थांचे चरित्र संस्कृतात महादेव शास्त्री यांनी श्लोकबद्ध लिहिले आहे. ओवीबद्ध सखाराम बाळकृष्ण सरनाईक चांबळीकर यांनी लिहिले आहे व गद्यात मुंबईकर नारायण हरी भागवत यांनी लिहिले आहे. असो, एक वेळ काही गाणगापूरचे पुजारी अक्कलकोटास आले होते. दर्शन घेऊन जवळ बसले असता समर्थांनी प्रश्न केला, तुमच्या देवाचे नाव काय? ते म्हणाले, आमच्या देवास श्री स- नरसिंह सरस्वती म्हणतात. हे ऐकून समर्थ म्हणाले, माझे नाव नरसिंहभान आहे बरे. स्वामीसुत म्हणून परमभक्त होते. त्यांनीही स्वामी समर्थांचा अवतार अभंग रूपाने वर्णन केलेला आहे. विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचा निर्गुण कटाक्ष असून ते श्रीस अवतारी समजत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ह्यापुढील नवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.